शांघाय शिखर परिषदेच्या पूर्ण सत्राला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार संबोधित. जागतिक समीकरणांमधली भारताची भूमिका करणार विशद. तियानजिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्या जागतिक नेत्यांच्या भेटी, अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यावर आणि व्यापारी तूट भरून काढण्यावर भर. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण, परस्पर विश्वास आणि संवेदनशीलतेच्या आधारावर दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गोंधळलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत भारत आणि चीनची भूमिका महत्त्वाची, जगाच्या शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची उभय देशांची ऐतिहासिक जबाबदारी, शी जिनपिंग. मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात महाधिवक्त्यांसोबत मराठा आरक्षण उपसमितीची बैठक, कायदेशीर बाबी तपासण्याबाबत झाली चर्चा. जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संवैधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. राज्यभर घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचं उत्साहात आगमन, आज माहेरवाशिणींची होणार थाटात पूजन. आणि आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत जपानला नमवून भारताचा सुपर फोरमध्ये प्रवेश. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. चीनमधल्या तियानजिन इथं होत असलेल्या SCO अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या 25व्या शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाषण करणार आहेत. जागतिक समीकरणांमधली भारताची भूमिका ते यावेळी विशद करतील. भारताचा लोककेंद्रित विकासाचा दृष्टिकोन तसंच दहशतवाद विरोधी रणनीती ते स्पष्ट करतील. अनेक जागतिक मुद्द्यांवरच्या भारताच्या भूमिकेचाही ते उहापोह करतील. 2 दिवसांच्या या परिषदेसाठी 20हून अधिक देशांचे प्रमुख आणि 10 आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख उपस्थित आहेत. चीन पाचव्यांदा SCO शिखर परिषदेचं आयोजन करत आहे. या परिषदेचं अध्यक्षपद राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग भूषवत आहेत. चीनच्या अध्यक्षतेखाली 2025 हे वर्ष SCO शाश्वत विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. SCO ही एक स्थायी आंतरसरकारी आंतरराष्ट्रीय संघटना आहे. भारत 2017पासून SCOचा सदस्य आहे. चीन, Russia, Bharat, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Pakistan, Uzbekistan, Iran आणि बेलारूस हे SCOचे सदस्य देश आहेत. SCO सदस्य देशांच्या राष्ट्रप्रमुख आणि सरकार प्रमुखांसाठी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला देखील काल पंतप्रधान उपस्थित होते.
चीनमध्ये तियानजिन इथं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग या नेत्यांमध्ये महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक झाली. परस्पर विश्वास, आदर आणि संवेदनशीलतेच्या आधारावर भारत आणि चीनमधील संबंध पुढे नेण्यासाठी उभय देश वचनबद्ध आहेत, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत दिली. सीमा व्यवस्थापनाबद्दल भारत आणि चीनच्या विशेष प्रतिनिधींमध्ये सहमती झाली आहे. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. दोन्ही देशांमधील थेट विमानसेवा देखील पुन्हा सुरू करण्यात येत आहे, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. दोन्ही देशांमधील अब्जावधी लोकांचं हित उभय देशांच्या सहकार्याशी जोडलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण मानवतेच्या कल्याणाचा मार्गही प्रशस्त होईल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी कझानमध्ये शी जिनपिंग यांच्यासोबत अत्यंत फलदायी चर्चा झाली, त्यामुळे उभय देशातील संबंधांना सकारात्मक दिशा मिळाली. या चर्चेमुळे सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण निर्माण झालं, असं पंतप्रधान मोदी यांनी या बैठकीत प्रारंभिक निवेदन देताना सांगितलं.
सीमा पर डिसएंगेजमेंट के बाद शांति और स्थिरता का माहौल बना हुआ है. हमारे स्पेशल रिप्रेजेंटेटिव्स के बीच बॉर्डर मैनेजमेंट के संबंध में सहमति बनी. कैलाश मानसरोवर यात्रा फिर से शुरू हुई. दोनों देशों के बीच डायरेक्ट फ्लाइट भी फिर से शुरू की जा रही है. हमारे सहयोग से दोनों देशों के 2.8 बिलियन लोगों के हित जुड़े हुए हैं. इससे पूरी मानवता के कल्याण का मार्ग भी प्रशस्त होगा. परस्पर विश्वास, सम्मान और संवेदनशीलता के आधार पर हम अपने संबंधों को आगे बढ़ाने के लिए प्रतिबद्ध हैं.
चीनमध्ये झालेल्या जोरदार स्वागताबद्दल पंतप्रधानांनी यावेळी आभार मानले. तसंच शांघाय सहकार्य संघटनेच्या चीनच्या यशस्वी अध्यक्षपदाबद्दल पंतप्रधानांनी अभिनंदन केलं. आंतरराष्ट्रीय परिदृश्यामध्ये भारत आणि चीन या दोन्ही देशांची भूमिका महत्त्वाची आहे, असं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी यावेळी सांगितलं. गेल्या वर्षी पंतप्रधान मोदींसोबत कझानमध्ये यशस्वी बैठक झाली होती आणि चीन भारत संबंध पुन्हा आणि नव्याने सुरू झाले होते. त्यानंतर दोन्ही बाजूंनी आपण मान्य केलेल्या महत्त्वाच्या सहमतीची अंमलबजावणी केली आहे आणि द्विपक्षीय देवाणघेवाण आणि सहकार्यात नवीन प्रगती झाली आहे, असं जिनपिंग यांनी सांगितलं.
तियानजिनमध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा भेटणं माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, अशी भावना जिनपिंग यांनी यावेळी व्यक्त केली. आज जग शतकातून एकदा होणाऱ्या परिवर्तनांनी वेढलेलं आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती ही प्रवाही आणि गोंधळलेली आहे. यावर्षी चीन भारत राजनैतिक संबंधांचा 75वा वर्धापन दिन आहे. दोन्ही बाजूंनी धोरणात्मक उंची गाठून आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून आपले संबंध हाताळण्याची आवश्यकता जिनपिंग यांनी यावेळी अधोरेखित केली. बहुपक्षीयता टिकवून ठेवण्याची, बहुध्रुवीय जग आणि आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये अधिक लोकशाही आणण्यासाठी एकत्र काम करण्याची, तसंच आशिया आणि जगभरातील शांतता आणि समृद्धीसाठी आपलं खरं योगदान देण्याची आपली ऐतिहासिक जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे, असं ते म्हणाले. चीन आणि भारत देश हे पूर्वेकडील दोन प्राचीन देश आहेत. आपण जगातील दोन सर्वाधिक लोकसंख्या असलेले देश आहोत आणि ग्लोबल साऊथचे महत्त्वाचे सदस्य देखील आहोत, असं जिनपिंग यांनी सांगितलं. दोन्ही देशातील लोकांचं कल्याण, विकसनशील देशांची एकता आणि संबंध जोमाने वाढवण्याची आणि मानवी समाजाच्या प्रगतीला चालना देण्याची ऐतिहासिक जबाबदारी ही उभय देशांवर आहे, असं ते म्हणाले. चांगले शेजारी आणि मैत्रीपूर्ण संबंध असलेले मित्र असणं, एकमेकांच्या यशाला चालना देणारे भागीदार असणं आणि ड्रॅगन आणि हत्ती एकत्र येणं हा दोन्ही देशांसाठी योग्य पर्याय आहे, असं जिनपिंग यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यातल्या भेटीबाबत परराष्ट्र व्यवहार सचिव विक्रम मिस्त्री यांनी माहिती दिली. कझानपासून उचलण्यात आलेल्या पावलं आणि प्रगतीबाबत दोन्ही नेत्यांनी समाधान व्यक्त केलं. दोन्ही नेत्यांमध्ये सीमापार दहशतवादाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली. दोन्ही नेत्यांनी क्षेत्रीय, जागतिक तसंच आंतरराष्ट्रीय आर्थिक स्थितीवरही चर्चा केली. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी भारतात होणाऱ्या आगामी ब्रिक्स शिखर परिषदेसाठी जिनपिंग यांना आमंत्रण दिलं. पंतप्रधानांची आज रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत बैठक होणार आहे. शांघाय शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तियानजिन इथं मालदीव, ताजिकिस्तान, कझाकिस्तान, बेलारूस या देशांचे राष्ट्राध्यक्ष तसंच इजिप्त आणि नेपाळचे पंतप्रधान यांच्या भेटी घेतल्या. या नेत्यांना भेटून आपल्याला आनंद झाल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. भारत आणि कझाकस्तान ऊर्जा, सुरक्षा, आरोग्यसेवा आणि औषध निर्माण अशा महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये एकत्र काम करत आहे. भारत आणि ताजिकिस्तानमधल्या वाढता व्यापार तसंच सांस्कृतिक संबंध यावर यावेळी चर्चा झाली. मालदीवसोबतचं भारताचं विकास सहकार्य हे दोन्ही देशांच्या नागरिकांसाठी अतिशय लाभदायक आहे, असं पंतप्रधान म्हणाले. नेपाळबरोबरचे भारताचे संबंध अतिशय खास आणि सखोल असल्याचं मोदी यांनी नमूद केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025 पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
Hey girls! Hi, congratulations! आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes. चल, तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, OTP, CVV किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. मराठा आरक्षणासाठी मराठा मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबई आझाद मैदानात सुरूच असून सरकार मागण्या मान्य करत नसल्यानं आजपासून कडक उपोषण करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलं. न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल स्वीकारून मराठा समाजाला तातडीनं आरक्षण देण्याची तसंच यासंदर्भात विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे सरसकट हा शब्द वापरण्यास अडचण येत असेल तर तो शब्द वापरण्याची गरज नाही. मराठा कुणबी ही उपजात आहे असा GR काढून मराठा समाजाला आरक्षण द्यावं असं ते म्हणाले. 58 लाख नोंदींच्या आधारे GR काढणं शक्य असल्याचं ते म्हणाले. 1967, 2001, 2000 तसंच 2012 सालच्या कायद्यामुळे OBC आरक्षण मजबूत झालं. 2012 सालच्या कायद्यानुसार मराठा कुणबी पोटजात उपजात म्हणून OBC आरक्षणात घ्या अशी मागणी त्यांनी केली. ज्याला आरक्षण घ्यायचं आहे तो आरक्षण घेईल, ज्याला नाही घ्यायचं तो घेणार नाही असं सांगत OBC आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही असा दावा त्यांनी केला. सरकार आरक्षण देण्यात वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. मुंबईच्या सीमा रोखल्या तर आर्थिक नुकसान होऊ शकतं असं सांगत मुंबईच्या आर्थिक नाकेबंदीचा इशाराही त्यांनी दिला. आंदोलनकर्त्यांना शांतपणे आंदोलन करण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काल जरांगे यांची आझाद मैदानावर भेट घेतली. मराठा समाज आरक्षण प्रकरणी सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलवावी, विधानसभेचं अधिवेशन बोलवावं अशी मागणी सुळे यांनी केली आहे. शिवसेना नेता अंबादास दानवे, कैलास पाटील, आमदार अबू आझमी अशा इतर नेत्यांनीही त्यांची भेट घेतली. राज्य सरकार मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संविधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं आवश्यक असल्याची स्पष्टोक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सरसकट सर्वांना प्रमाणपत्र द्या हे कुठल्याच कायद्यात बसत नाही. या संदर्भात उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयानं आधीच निर्णय दिला आहे.
त्याच्या विरोधात जाऊन आपण कुठला निर्णय घेतला तर तो टिकू शकत नाही आणि मग समाजात फसवणूक झाल्याची भावना निर्माण होईल. या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत असं फडणवीस म्हणाले. फसवणुकीची भूमिका राज्य सरकार घेणार नाही, त्यामुळे या प्रश्नी सकारात्मक मार्ग तर काढायचा आहे, पण तो कायदेशीर देखील काढायचा आहे. यासाठी उपसमितीमध्ये चर्चा सुरू आहे. कायदेशीर सल्लागारांसोबतही चर्चा सुरू आहे. न्यायालयाच्या निर्णयांची पडताळणी सुरू आहे. प्रत्येक गोष्टीसाठी प्रक्रिया असते असं मुख्यमंत्री म्हणाले. संविधानाच्या विरोधात जाऊन कुठलंच सरकार निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. आज दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा काही जणांचा प्रयत्न आहे असं ते म्हणाले. मराठा आरक्षण उपसमितीनं काल राज्याच्या महाधिवक्त्यांची भेट घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा केली. या बैठकीला निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे हे देखील दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी झालेली चर्चा तसंच समितीच्या काल झालेल्या बैठकीतली चर्चा याबाबत मुख्यमंत्र्यांना अवगत केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. जरांगे पाटील यांच्या मागण्यांसंदर्भात मार्ग निघावा हीच आमची भूमिका आहे, मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधातही जाता येणार नाही. जरांगे पाटील यांच्याकडे मार्ग सुचवू शकणारे जर विधितज्ञ असतील तर महाधिवक्त्यांसोबत त्यांची चर्चा घडवली जाईल असं विखे पाटील म्हणाले.
आज महाराष्ट्राचे आपल्या राज्याचे ॲडव्होकेट जनरल यांच्या समेत आता विस्तारण बैठक झाली. न्यायमूर्ती मान्य शिंदे साहेबही ऑनलाईन उपस्थित होते आणि विशेष करून हैदराबाद गॅझेटियर आहे किंवा सातारा गॅझेटियर आहे, याच्या अंमलबजावणी संदर्भात आपल्याला कसं पुढं जाता येईल याची चर्चा झाली. आणि मग ज्या त्याच्यातल्या त्रुटी आहेत किंवा अंमलबजावणी करण्यामध्ये ज्या कायदेशीर बाबी समोर येत आहेत त्या बाबतीमध्ये आता चर्चा करून मला वाटतं दोन्ही आपले जे ॲडव्होकेट जनरल आणि माननीय माजी न्यायमूर्ती आपले शिंदेसाहेब आहेत त्या संदर्भात पुढे आवश्यक ती कारवाई करण्याची सूचना मला करणार आहे.
तत्पूर्वी मराठा आरक्षण उपसमितीची बैठक आज पुन्हा मुंबईत झाली. त्यानंतर वार्ताहरांसोबत साधलेल्या संवादात त्यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. महाविकास आघाडीचे नेते केवळ राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी वेगवेगळी विधानं करत आहेत अशी टीका विखे पाटील यांनी केली. मराठा आरक्षणाचा प्रश्न आज निर्माण झालेला नाही. राज्यात 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवार यांना मंडल आयोग स्थापन करण्यापूर्वी गोष्टी लक्षात का आल्या नाहीत? त्याचवेळी मराठा समाजाचा समावेश त्यामध्ये करण्याचं का सुचलं नाही? ते 10 वर्ष केंद्रात मंत्री असताना त्यांनी जबाबदारी का पूर्ण केली नाही, असे प्रश्न विखे पाटील यांनी उपस्थित केले.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याबाबतची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट करावी असं मंत्री उदय सामंत यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला कशाप्रकारे आरक्षण द्यायचं याचं उत्तर विरोधकांकडे नाही असं सामंत म्हणाले. मराठा आरक्षणासाठी महाविकास आघाडी सरकारनं काय केलं असा सवालही त्यांनी केला. मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर अन्याय होता कामा नये, त्यांचं आरक्षण कमी होता कामा नये, ही आमची भूमिका आहे असं सामंत यांनी सांगितलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना लक्ष्य करण्याकरता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असल्याची शंका गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी व्यक्त केली आहे. ते काल नागपूर इथं विदर्भातील भाजपाच्या ओबीसी आमदारांच्या पत्रपरिषदेत बोलत होते. ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं ही मनोज जरांगे यांची भूमिका आडमुठी असून त्यांच्या आंदोलनामुळे सर्वसामान्य मुंबईकरांचं जीवन विस्कळीत झालं आहे. त्यामुळे जरांगे यांनी आंदोलन मागे घ्यावं अशी विनंती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी केली आहे. भाद्रपद महिन्यातल्या अनुराधा नक्षत्रावर काल घरोघरी ज्येष्ठा गौरीचं आगमन झालं असून सालंकृत गौरी विराजमान झाल्या आहेत. आज ज्येष्ठ नक्षत्रावर माहेरवाशीण गौरींचं पूजन होणार आहे. गौरी ही गणपती देवतेची आई पार्वती. राज्यात ठिकठिकाणी गौरी पूजनाच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धती आहेत. माहेरी आलेल्या गौरीला पुरण वरणाचा नैवेद्य दाखवला जातो. अनेक ठिकाणी 16 प्रकारच्या भाज्या, 16च्या कोशिंबिरी, 16 प्रकारची पक्वान्न करून माहेरवाशिणीचे लाड पुरवले जातात. राज्यात विविध प्रांतात गौरी पूजनाची वेगवेगळी प्रथा आहे. प्रथा परंपरा भिन्न असली तरी भक्तिभाव एकच असतो. परंपरेनुसार काही ठिकाणी खड्यांच्या तर काही ठिकाणी धान्यांच्या राशीवरच्या मुखवट्यांची तर काही ठिकाणी तेरड्याची रोपं मुळासकट आणून त्यांची पूजा केली जाते. कोकणात गौराईची खास परंपरा असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात महालक्ष्मी पाहायला मिळतात.
जास्वंदीच्या फुलावरण बायो नेन ग मी तुला, जास्वंदीच्या फुलावरण बायो ने.
5 दिवसांच्या गणरायांना काल निरोप दिला गेला. प्रशासनानं ठिकठिकाणी चोख व्यवस्था केली होती. राज्यभवनातल्या गणरायाच्या मूर्तीचंही विसर्जन करण्यात आलं. गणेश विसर्जनासाठी मुंबईत जुहू इथं महापालिकेनं कृत्रिम तलाव तयार केला होता. पोलिसांसोबत स्वयंसेवक आणि जीवरक्षकही तैनात करण्यात आले होते.
सांगलीच्या श्री गणेश पंचायत संस्थानाच्या गणेश विसर्जन शाही मिरवणुकीसाठी ठिकठिकाणाहून भाविक आले होते. या मिरवणुकीत घोडे, पारंपरिक वेशभूषा धारण केलेले मावळे, लेझिम, हलगी, टाळकरी, झांज पथक यांचा समावेश होता. लातूरमध्ये काही गणेशोत्सव मंडळांतर्फे वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला जातो आहे. इथलं वसुंधरा गणेश मंडळ उत्सवाला भेट देणाऱ्या प्रत्येक भाविकाला रोप भेट देत असून वृक्ष लागवडीचा संदेश देत आहेत. तर लातूर वृक्ष या दुसऱ्या एका मंडळाच्या वतीनं पिंपळाच्या झाडामध्ये गणेशाचं रूप साकारण्यात आलं आहे. लातूरजवळच्या माझं घर या संस्थेत राहणाऱ्या मुलामुलींनी झाडांच्या पानांपासून गणपतीचं रूप साकारत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला आहे. या संस्थेत अनाथ मुलामुलींचा सांभाळ केला जातो. अमेरिका $100 पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टपालासाठीची नोंदणी केंद्र सरकारनं पूर्णपणे स्थगित केली आहे. निश्चित नियामक यंत्रणेचा अभाव आणि अमेरिकेला जाणाऱ्या टपालासाठीच्या वाहतुकीसाठी सध्याच्या वाहकांची अक्षमता या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला असल्याचं टपाल विभागानं म्हटलं आहे. परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात असून सेवा लवकरात लवकर पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अखत्यारीतील राष्ट्रीय ई प्रशासन विभागानं डिजिटल इंडिया अभियानात महत्त्वपूर्ण टप्पा साध्य केला आहे. विभागानं जवळपास 2000 ई सरकारी सेवांचं डिजिलॉकर आणि ई जिल्हा मंचाशी देशव्यापी एकात्मीकरण केलं आहे. यामुळे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातले नागरिक कुठूनही आणि कुठल्याही वेळी नागरिक केंद्रित सेवा, देयक भरणा, कल्याणकारी योजना, प्रमाणपत्र मिळवू शकतात. त्यामुळे सेवा वितरणातील पारदर्शकता सुनिश्चित होत आहे. यात महाराष्ट्र हे देशातलं अग्रणी राज्य ठरलं असून महाराष्ट्राच्या 254 सेवा याद्वारे नागरिकांना उपलब्ध आहेत. केंद्र शासनाच्या आंतरराष्ट्रीय कृषीमाल निर्यात धोरणामुळे अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथील केळीची निर्यात थेट इराणमुळे करण्यात आल्यामुळे इराणमधील नागरिकांना अकोला जिल्ह्यातील केळीची चव चाखायला मिळणार आहे. शिवाय यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन शेतकरी समृद्ध होण्यासाठी हातभार लागणार आहे. पाहूया अकोला जिल्ह्यातील केळीची इराणवारी हा विशेष वृत्तांत.
अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथील भोपळे कुटुंबीय हे पारंपरिक शेतकरी. मात्र अनिरुद्ध आणि तुषार या भोपळे बंधूंनी पारंपरिक शेतीऐवजी केळी लागवड केली. आंतरराष्ट्रीय बाजारात हिवरखेड गावातील केळी पोहोचावी या उद्देशानं त्यांनी प्रयत्न सुरू केला. त्यासाठी त्यांना केंद्र शासनाच्या आंतरराष्ट्रीय निर्यात धोरणाची साथ मिळाली आणि सोलापूर येथील निर्यातदारामार्फत हिवरखेड येथील 80 टन केळीची थेट इराणमध्ये निर्यात केल्यामुळे भोपळे यांना उत्तम उत्पन्नासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारपेठांच्या संधी खुल्या झाल्यात.
केळी एक 7 वर्षापूर्वीपासून पिकवतोय, पण त्याच्यात मार्केट पिकवणं तर कोणालाही येते, पण आज मार्केटमध्ये लक्ष देत असताना दोन पैसे जिथे आपल्याला उरतील तिथे आम्ही लक्ष द्यायला यावर्षी मागच्या वर्षीपासून केंद्रित झालो. तर त्याचाच एक प्रत्युत्तर म्हणून आम्ही आमच्या प्रयत्नाने आमची या वर्षीची केळी कटन ही इराणला एक्सपोर्ट केली.
केंद्र शासनाच्या उद्योग मंत्रालयामार्फत कृषी आणि प्रक्रिया केलेलं अन्न उत्पादनं निर्यात विकास प्राधिकरण अर्थात अपेडा ही संस्था भारतातील कृषी उत्पादनांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील निर्यात आणि विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी कार्यरत आहे. शेतकऱ्यांना निर्यातीचा फायदा मिळावा यासाठी निर्यातदारांशी थेट संवाद साधण्यासाठी सरकारनं फार्मर कनेक्ट पोर्टलही सुरू केलं आहे.
आम्ही पारंपरिक पद्धतीने मी शेती करत असताना त्याच्यातून फारसं काही उरायचे नाही. त्याच्यामुळे मी यांना असं सजेशन केलं की तुम्हाला जर शेती लाईनीत यायचं असेल तर तुम्ही फळबागेकडे वळा आणि फळबागे नुसतं बाहेर विक्री व्यवस्थेचा याच्याकडे तुम्ही निदर्शनास आणा. त्या हिशोबाने आमच्या मुलांनी म्हणजे क्वालिटी तर दिलीच, क्वालिटी बरोबर बाहेरच्या याच्यामध्ये माल पाठवताना दोन पैसे आपल्याला मिळतील याच्याकडे लक्षपूर्वक ठेवून आज या प्रकारे माल उत्पादन केलेला आहे. आज इराणला गाडी पाठवलेली आहे. याच्याबद्दल मला फार आनंद होतो. I am proud of you. आमच्या मुलांनी, आमच्या पुतण्याने आणि आमच्या मुलांनी हे जे आपल्याला काय म्हणतात, ही जी योजना घेतली याच्या मागे आम्ही पूर्णपणे पाठिंबा आहे यांचा. हे जसे जसे पुढे जातील तसं तसं आम्हाला आनंदच आहे.
शेतमाल उत्पादक आणि ग्राहकाला नेमकं काय हवंय याचा शोध घेऊन त्यानुसार पीक पद्धती आणि विक्री व्यवस्था विकसित करत अधिक उत्पन्न मिळवत शेतकरी समृद्ध होण्यासाठी आंतरराष्ट्रीय निर्यात धोरण आणि विकेल तेच पिकेल ही संकल्पना महत्त्वाचा टप्पा ठरू शकेल हे निश्चित.
खूप आनंद येतोय, अभिमान वाटतो की मी माझी केळी लहान असे आपल्या गावातून माझी केळी इराणला जात आहे, याच्यामुळे खूप अभिमान वाटतो मला. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र शासन हे पूर्ण आता एक्सपोर्टच्या हिशोबाने आपण प्रयत्न करत आहे की आपले आता आपल्या सध्या डिमांड आहे 100 कंटेनरचं, आपण फक्त 20 कंटेनर पाठवत आहोत. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सर्व या पद्धतीने पेरा, आपलं क्वालिटी गुणवत्ता करा आणि तुम्ही पण एक्सपोर्ट करा.
दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री तसंच उत्तर मुंबईचे खासदार पियुष गोयल यांच्या हस्ते काल कांदिवली इथं खासदार क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन झालं. हा केवळ क्रीडा महोत्सव नसून संपूर्ण उत्तर मुंबईत आरोग्य, खेळ आणि समुदाय भावना रुजवणारी व्यापक चळवळ ठरणार आहे, असं गोयल यांनी सांगितलं. कांदिवलीतील साई क्रीडा संकुल भावी खेळाडूंना घडवणारं एक प्रमुख केंद्र ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या आशिया कप पुरुष हॉकी स्पर्धेत भारताने जपानवर 3-2 असा विजय मिळवून सुपर फोरमध्ये प्रवेश केला. भारताच्या हरमनप्रीत सिंगनं 2 गोल तर मनदीप सिंगनं 1 गोल केला. जपानकडून दोन्ही गोल कोसई कावाबेनं केले. या विजयासह भारतानं अ गटात गुणतालिकेत अव्वल स्थान पटकावलं आहे. भारताचा अ गटातील शेवटचा सामना आज कझाकिस्तान विरुद्ध होणार आहे. मेघालयातील उमरोई इथं भारत थायलंड संयुक्त लष्करी सराव मैत्री आजपासून सुरू झाला असून तो 14 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. या सरावाचा उद्देश संयुक्त राष्ट्रांच्या अधिपत्याखाली अर्धशहरी भागात दहशतवाद विरोधी कारवाई अधिक प्रभावी करणं हा आहे. भारत आणि थायलंड यांच्यातील संरक्षण संबंध अधिक दृढ करण्यासाठी या सरावाला महत्त्व आहे. 5 वर्षांच्या खंडांनंतर प्रथमच हा सराव भारतात होत असून यामुळे दोन्ही देशातल्या लष्करी सहकार्याला नवी गती मिळणार आहे. अफगाणिस्तानच्या कुनार प्रांतात रात्री 11:45च्या सुमारास शक्तिशाली भूकंप झाला. 6.3 रिश्टर तीव्रतेच्या या भूकंपाचं केंद्र 10 किलोमीटर खोलवर होतं. नांगरहर लागमन प्रांतातही या भूकंपामुळे मोठी हानी झाल्याचं वृत्त आहे. या दुर्घटनेत 9 जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. भूकंपाचं स्वरूप लक्षात घेता अनेक जणांचा बळी गेला असल्याची भीती व्यक्त होत आहे. दिल्लीसह उत्तर भारतातही या भूकंपाचे धक्के जाणवले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शांघाय शिखर परिषदेच्या पूर्ण सत्राला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार संबोधित. जागतिक समीकरणांमधली भारताची भूमिका करणार विशद. तियानजिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्या जागतिक नेत्यांच्या भेटी, अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यावर आणि व्यापारी तूट भरून काढण्यावर भर. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण, परस्पर विश्वास आणि संवेदनशीलतेच्या आधारावर दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गोंधळलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत भारत आणि चीनची भूमिका महत्त्वाची, जगाच्या शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची उभय देशांची ऐतिहासिक जबाबदारी, शी जिनपिंग. मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात महाधिवक्त्यांसोबत मराठा आरक्षण उपसमितीची बैठक, कायदेशीर बाबी तपासण्याबाबत झाली चर्चा.
जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संविधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. राज्यभर घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचं उत्साहात आगमन, आज माहेरवाशिणींचं होणार थाटात पूजन. आणि आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत जपानला नमवून भारताचा सुपर फोरमध्ये प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025.